वडोदरापासून ऐंशी किलोमीटर अंतरावरती गरुडेश्वर दत्त मंदिर व टेंबे स्वामींची समाधी आहे. ही दोन ठिकाणं आपण ह्या व्हिडिओमधून बघूया. आणि नर्मद्याची पूर्ण मोठं पात्र आहे, नर्मदा नदी आहे आणि धबधबा आहे. हा सगळा परिसर आपण या व्हिडिओमधून बघूया.
वडोदरा शहरापासून ऐंशी किलोमीटर अंतरावरती नर्मदा नदी किनारी गरुडेश्वर हे पवित्र स्थान आहे. याच ठिकाणी आपण वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी यांची समाधी, गरुडेश्वर शंकर मंदिर आणि गरुडेश्वर दत्त मंदिर तसेच गरुडेश्वर डॅम अशी सगळी ठिकाणे आपण बघणार आहोत. टेंबे स्वामी नर्मदेच्या अशा पवित्र ठिकाणी बराच काळ वास्तव्याला होते. टेंबे स्वामींचे एक बडोद्याचे भक्त विठ्ठल सोनी यांनी ही संगमरवराची मूर्त बनवून आणली आणि त्यांना भेट दिली. तीच इथे आपल्याला बघायला मिळत आहे समोर, तीच ही मूर्त आहे. परमपूज्य टेंबे स्वामी यांचे वास्तव्य गरुडेश्वरी आहे असे कळल्यावर टेंबे स्वामी यांचे दर्शन घेण्यासाठी भक्त मोठ्या प्रमाणावरती इथे येऊ लागले. परमपूज्य टेंबे स्वामी वेदांत, धर्माचरण, ज्योतिषविद्या, आयुर्वेद वगैरे विविध विषयांवर प्रवचने करीत तसेच भक्तांच्या समस्येवर योग्य मार्गदर्शन देत असत. सध्या समाधी मंदिराच्या जागी स्वामीजींची पर्णकुटी होती. त्रिविध तापांनी पीडित लोकांना स्वामीजी योग्य उपाय सुचवत असत. टेंबे स्वामींनी अंतिम समयी सेवा करणाऱ्या सेवकास कमंडलू, छाटी किंवा वस्त्रापैकी काय हवे ते मी तुला देतो असे म्हणाले. सेवेकराने मात्र पादुकांसाठी हट्ट धरला. परमपूज्य टेंबे स्वामींनी सांगितले की मी पादत्राणे धारण करू शकत नाही. शेवटी मात्र सेवेकऱ्याला नर्मदामाईतील मोठा गोटा आणायला सांगितले. त्यावर परमपूज्य टेंबे स्वामी यांनी एक प्रहर म्हणजे तीन तास उभे राहिले. त्यांच्या पायाचे उमट उमटलेले हे ठसे आहेत. सेवेकऱ्याने ह्या पादुका स्वतःच्या घरी न नेता मंदिरासमोर स्थापन केल्या. समाधी मंदिराचा जीर्णोद्धार करताना पादुकांना समाधीसमोर स्थान दिले आहे. धन्य त्या पाषाणातील पादुका आणि धन्य तो सेवक. टेंबे स्वामींनी याच ठिकाणी एकोणीसशे चौदा साली समाधी घेतली. या पवित्र ठिकाणी असलेली भव्य अशी नर्मदा नदी आणि आजूबाजूचा परिसर आता आपण बघूया कसा आहे आजूबाजूचा परिसर. गरुडेश्वर शंकराच्या स्थानावरूनच या नदीवरती जो डॅम बांधला आहे त्या डॅमला गरुडेश्वर डॅम असे नाव देण्यात आलेले आहे. हा बघूया आपण, भव्य असा गरुडेश्वर डॅम दिसत आहे नर्मदा नदीच्या किनारी बांधलेला. आमच्या ग्रुपमधील बरेच जणांनी ह्या डॅमच्या समोर बरेचसे फोटो काढले. आम्ही इथे काही काळ घालवला आणि ह्याच्या पुढे स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठी निघालो. याच परिसरामध्ये शंकराचे प्राचीन असे करोटेश्वर महादेव मंदिर आहे, याचे देखील आपण दर्शन घेऊया.
गरुडेश्वर शंकराचं मंदिर आहे, गरुडेश्वर महादेव मंदिर माझ्या मागे आहे. आता आपण दर्शन घ्यायला जाऊया.
याच मंदिराच्या समोरच काही म्हशी आपल्याला दिसत आहेत, ते बघा म्हशींचा गोठा आहे आणि त्या बाहेरच्या साईडला त्यांना दिवसा बांधले आहे. फार पूर्वी गजासूर नावाच्या राक्षसाने हत्तीचे रूप घेऊन गरुडाशी भीषण युद्ध केले. या युद्धात गरुडाने गजासुराचा जीव घेतला. त्याची हाडे पर्वतावर पडून राहिली. कालांतराने त्याची हाडे नर्मदेत वाहून आल्याने त्याचा देह पवित्र झाला. गजासुराने नर्मदा नदीत राहून शंभर वर्षे तपश्चर्या केली व शंकराला प्रसन्न केले. शंकराने सांगितले, मी प्रसन्न झालो आहे, तुला हवा तो वर माग. तेव्हा गजासूर बोलला, या ठिकाणी जो कोणी भक्त स्नान करेल, संध्या, देवपूजा, तर्पण, दान करेल त्याचे पाप नष्ट होईल. अमावस्या, संक्रांती, विशेष पर्व, ग्रहण, अधिक महिन्यात रविवार सोमवारी जे स्नान करतील त्यांची सर्व पापे नष्ट होतील. आमचा पूर्ण ग्रुप आजच संध्याकाळी एका ठिकाणी हॉटेलमध्ये जेवायला गेलेला होता, त्याचा मी छोटासा व्हिडिओ केला आहे.
काठियावाडी दरबार या हॉटेलमध्ये आपण आता जेवणार आहोत. दुसऱ्या दिवशीची रात्रीचा वेळ आहे ही. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण रात्रीच्या वेळी आपण काठियावाडी दरबार या हॉटेलमध्ये जेवणार. कसं आहे हॉटेल आणि काय काय कुठले कुठले जेवणाचे पदार्थ आहेत हे आपण बघणार आहोत.
काठियावाडी दरबार ह्याच नावाची दोन हॉटेल आहेत. एक आहे राजकोट गुजरात या ठिकाणी आणि दुसरं आहे मांजलपुरी वडोदरा या ठिकाणी. तर आम्ही जेवण करणार आहोत मांजलपूर वडोदरा या हॉटेलमध्ये. हे पारंपरिक गुजराती जेवण मिळतं असं एक सुंदर हॉटेल आहे. या हॉटेलचा पत्ता मी आधी तुम्हाला सांगतो. Nilkanth building, second floor, near Pinnacle business park, near Tulshidham चार रस्ता, मांजलपूर, वडोदरा. या हॉटेलची उघडण्याची वेळ आहे सकाळी अकरा ते दुपारी तीन आणि रात्री सात ते अकरा वाजेपर्यंत. आणि ह्या हॉटेलचे रेट आहेत, इथे फक्त थाळीच हा प्रकार मिळतो आणि खूप प्रसिद्ध आहे थाळी हा प्रकार. दोनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत आपल्याला अनलिमिटेड थाळी फूड येथे मिळू शकतं. ह्या हॉटेलचं इंटेरियल डिझाईन, लायटिंग सगळंच खूप भारी आहे. येथील भिंतींवरती पारंपरिक खेडेगावांमध्ये गुजरातमध्ये जर कशी घरं आहेत, त्या प्रकारचं कल्चर कसं आहे असं सगळं रंगवलेलं आहे. वारली पेंटिंग्स देखील केलेलं आहेत. ते बघा, चित्र खूप खरी वाटणारे चित्र भिंतीवरती रेखाटली आहेत. माझा मुलगा राघव खूपच खुश आणि आनंदी होता, कारण त्याला वेगवेगळ्या चवीचे वेगवेगळे पदार्थ एकाच ठिकाणी खायला मिळाले आणि ते त्यांनी खूप एन्जॉय केलं या हॉटेलमध्ये.
काठियावाडी दरबार या हॉटेलचं अजून एक वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो. इथली जी सर्व्हिस आहे पदार्थ येण्याची ही खूपच फास्ट आहे. म्हणजे एक पदार्थ वाढायला आलं की लगेच दुसरा, लगेच तिसरा आणि आपल्या ताटातलं संपायच्या आधीच पुढील पदार्थ आपल्याला विचारतात. ती एक सर्व्हिस मला खूपच आवडली. गरुडेश्वर दत्त मंदिरच्या पुढील जो व्हिडिओ येणार आहे तो आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा एकशे ब्याऐंशी मीटर उंच असा पुतळा. हा एक जबरदस्त व्हिडिओ येणार आहे. या काठियावाडी दरबारचं गुगल मॅप लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तसेच हॉटेलची संपूर्ण माहिती पण देत आहे, नक्की बघा. वडोदरामध्ये असे थाळी रेस्टॉरंट प्रकारचे बरेच रेस्टॉरंट आहेत आणि या हॉटेलमध्ये आम्ही जो जेवलो त्याच्यामध्ये मला आवडणारे पदार्थ म्हणजे शेवेची भाजी मला खूप आवडली, कढी खूपच आवडली, पनीरची भाजी छान होती आणि कटलेट हा पण प्रकार खूप छान होता. आणि गुजरातमध्ये गव्हाच्या पोळीला रोटी असे म्हणतात, हे एक नवीनच माहिती मला कळली. आणि डाळ ढोकळी पण खूपच छान होती. सदरचा माझा हा गरुडेश्वर दत्त मंदिर, गरुडेश्वर शंकर मंदिर, नर्मदा नदी हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढील व्हिडिओ स्टॅच्यू ऑफ युनिटी हा आहे. Bye bye.